हे जे आहे गोंदेगाव इथलं नेपियर आहे आणि अशा पद्धतीनं जे आहे ते उंची जवळपास 8-9 10 फुटापर्यंत आहे. तोडताना तो जो काही मेजर जो आहे तो हा अशा पद्धतीनं तोडत आहे. दुसरा विषय, इथं पाणी वगैरे हे सगळ्या मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस व्यवस्थित केलेले आहेत. एकदम रसरशीत असं नेपियर आहे, चांगलं म्हणजे भरपूर असं पाणी ह्याच्यामध्ये असलेलं हे नेपियर आहे. आणि म्हणजे अक्षरशः दाबलं तर ह्याच्यातून पाणी येईल अशा पद्धतीने हे.
हो का साहेब, हो का, हो का, एका इथे व्हिडिओ करा. हो का, पाणी मनानं पाणी गळायले मनानं पाणी.
तर हे एक मिनिट थांबा. आता काय झालंय,
हो का,
हां बरोबर आहे.
हो का पाणी.
तर ह्याच्यामध्ये दाखवायचा हा विषय महत्त्वाचा असा आहे की एकदम हिरवगार आणि कवळं असल्या कारणानं पाणी जास्त आहे. अशा पद्धतीनं जे आहे ते ह्याच्यामध्ये पाणी मोठ्या प्रमाणामध्ये सांडायलेलं आहे आणि हे एकदम वलगार असल्या कारणानं आता ही पन्हाळ पूर्ण जाम झाली. त्याचं कारणच आहे की हे ह्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे पाणी असल्यामुळं ह्या अडचणी ज्या आहेत ते यायलेल्या आहेत.
हां,
आपण जर बघितलं,
गोंदेगाव. हो.
हे सगळं पाणी पाणी आहे ह्याच्यामध्ये. असं आहे. एकदा करून दाखव म्हणे. तर आता हे कशामुळं हे हे जाम त्या ह्याच्यामुळे झालंय ना?
हां, ओल्यामुळं चलत चलत हो का जाम अर्ध डबकं भरलं की.
किती येतं सरासरी ह्याच्यात फुटवे किती आहेत बघितले का? ह्याच्यात जर बघितलं ना आपण तर जवळपास आता हे 3 4 5 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि पलीकडचं 14, म्हणजे सरासरी एक 14 16 असे हे फुटवे असल्या कारणानं एकाच ठिकाणी बुचडीमध्ये मशीन काय होते, आता आपण सिंगलच घेतोय असं नाही की डबल घेतोय असं नाही. आता ही फक्त एकच सिंगल लाईन आपण जी आहे ते घेतोय, पण तरीसुद्धा हे जे काही प्रॉब्लेम जे आहेत ते आलेले आहेत. त्याचं कारण की मशीन आपली आहे ही हा मका हार्वेस्ट करण्यासाठी, सिंगल धाटाचं पीक हार्वेस्ट करण्यासाठी, मात्र एवढं दमानं चालवून सुद्धा ह्या टेक्निकल अडचणी आणि त्याच्यामुळं टाईम जो काही वेळ जो काही जातोय तर त्याचं प्रमुख कारण जे आहे ते हे सतत पन्हाळ जाम होणे. आणि हे नेपियर जे आहे ते आपण जसं म्हणतोय किंवा 60 दिवसात किंवा ह्याच्यात म्हणजे पूर्ण असे दोरे दोरे झाले नसताना जे काय आपल्याला हार्वेस्ट करायचं त्या ह्याच्यात, तर ह्या टेक्निकल अडचणी ह्याच्यातल्या आहेत. तरीसुद्धा म्हणजे आपण एकदम स्लो स्पीड ठेवून ह्या गोष्टी सगळ्या करतोय.